आता अख्खीच चप्पल.
दोन वेळा.
बाहेर चाल.
भेंडी बघा, एक कप पाणी भरेल तर.
असे वर्क मध्ये.
हाय गाईज, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला, आपल्या युट्यूब खूप तुम्हाला परत स्वागत आहे. चला, आता आम्ही चाललो आहे वसईला भाऊबीज घेऊन चंद्रला. मावशी काय बघा रिक्षा. चला, आता आपण गाडी घेऊन जाऊ, बाईक. चाललो शोरूमला, बंद पडते म्हणून सारखी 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 बंद पडते म्हणून चाललो शोरूमला. हे बघा, चला नंतर नंतर भेटू आपण शोरूमला.
आता इथं आहे ना.
तो बघा, जॉब कार्ड बनवत लावले हवी. तो बघा, रनिंग आउटमध्ये गाडी बंद पडते म्हणून ते गाडी सोडून चाललोय मी. अशी 11वी 12वी पाली आजी माझी.
मोबाईल नंबर सांगितलं.
29592201.
इथं पण
तर काही आम्ही पोचलो आता चंद्रझुला.
काय रे, यू काय खाताय?
तो काही नाही. चला, आम्ही पोहोचलो चंद्रझुला. हे बघा, ही दिवी, ही दिवी. चला, जाम टाइम झाला आम्हाला, 2-1:30 वाजला. जेवतोय.
लाईट येते तर भारी.
चला, आता आम्ही जेवतो मस्त पैकी, नाही का? नाही, नेवीची तयार झालेली आहे. निघून आंघोळ केल्या, 2 वाजता आंघोळ केली, 2:30 वाजता नवीन ना. लेट नाही, तिला सांगला ना पंढरपूरला जावायची तेव्हा आंघोळ कर तरी करेल.
कवा?
पंढरपूरला येशील का?
हा, येईन तर खरी टाकू या यावर टाकून अवतारान बस.
कवा टाकशील पंढरपूरला?
काय?
येशील कवा दिव्या तू?
मी सकाळी येईन लगेच.
नाही कोणी.
काय दादा?
वाटत नाही येशील असं.
बा जी ये आवाज देस, ये आवाज देस, आवाज देस. बाबा ने टॉमी. कोण आहे टॉमी? कोण बाबा ने टॉमी? टॉमी कोण आहे?
बस बस.
कोण टॉमी आहे? कोण आहे विया? कोण आहे टॉमी ना? कसा करतोय? कसा करतोय तो? कसा करतोय?
काय एक थंड पाणी नाही लागलं.
कसा करते तो?
त्याची वाटवी ना जरा.
आवाज देस टॉमी, आवाज देस, आवाज देस टॉमी.
घे तोडशील नको.
बुबू कर, बुबू कर, बुबू बुबू कर, बुबू कर. तो मस्तपैकी जेवायला बसले होता. वियाची मस्ती चालले. चला या जेवायला. बघ, जेवायला घेतला. चला, चला. चला, बघूया, भेटू आपण. बघ, नवी जेवायला बसले. हा जेवण बस, जेवण बस. चला, आता पुरी आणले तुझ्या. चला, आपण जेवतो मस्तपैकी.
घातलेला ना.
बारकुशी याला.
हा, काल मी माझ्या भावासला सांगतो तू बाबा आईला. काल मी माझ्या भावासला सांगतो तू माझ्या बारकी टिकलीला होता, लगे मला बोलायला लागला.
जातोय बाबा. ओके. आता गोरा गोर घे. तेव्हा मी बारकी पेटी आणली त्यासाठी. विजाई विजाई खाऊन बघला ना तिने, मला बरं नाही वाटलं.
पप्पा या बी शूटिंग.
हा मग मस्त आणले होते. बरी वाटली मला. हा. नाही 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 नाही. चावी आहे.
आता अख्खीच चप्पल.
दोन वेळा ना.
चला आता आमची भाऊबीज झालेली आहे आणि आता आम्ही फोटो दाखवतो बघा आमचं तुम्हाला. हे बघा मी, दिव्या, नेहा ना नव्या बघा. अजून पण हा दाखवतो तुम्हाला.
या यो बघ, यो बघ.
ही बघा नेहा.
आपलं पण अजून असते, कोवडं असते फॅमिली फुल फोटो पण.
ते आण.
हा दाखवतो सगळी आपण देईन कोवडं भारी फोटो आहे बे बघ.
हे बघा सगळी डबल टिबल फॅमिली बघा.
नेहाने बोलाचा.
दीदी आहे, दीदी आहे.
आत्या बोलाचा, आत्या.
हा बघ बाबा, हलू हलू दाखवतो तुला. काय बघा बघ दीदी.
काय आहे दीदी?
हा थांब, दीदी पण आहे तू काय गेली?
चला दुसरं पण दाखव गो. ते बघा आम चालले.
ही दीदी.
दिव्या बघू.
ए नव्या, आत्ता आत्ता योवाला दाखव ना, तू वाला दाखव. ही नव्या आहे.
बघा इकडे ते.
थांब थांब बबडी, इकडे फाराफार चालू आहे.
ही बघा ही आहे ना ही बारकी सगळे, ही नव्या आहे बघा.
थोडे वेळ. चिव चिव ए धर, ही आहे बघ. चिव दादा पण आहे ना.
ही बघा नव्या ना, आताची नव्या बघा. ही नव्या आहे ती.
धर गं.
ही नव्या.
आईला आईला जो फोटो.
आताच्या नव्याचे फरक बघा, दिवीचे न नवीचे. या दोघ्यांना ते या दोघी, ही एक नाही ही एक. आवराचं नेहान.
ही कोण आहे?
बघ मी ना कालू आहो.
यो कोण आहे?
मी.
भाई कालू आहे.
यो मी ना यो कालू.
तू काहीतरी दे.
चाललो, चला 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 लवकर चला. हे बघा मगाशी लागले बघा. हे बघा मगाशी लागले आमचे. चला आता आम्ही चाललो. चला नंतर भेटू. आता कांदा बरीच ते मिनी खाली बरीच म्हणून मला बोलता नाही येत. हे बघा, हे बघा लागला खेळायला. अधिष्ठान आहे बघा.
बाप्पा आहे ना?
कोण आहे बाबू? दत्त गुरु. कोण आहे?
आदेश.
आदेश कर बाबू, आदेश.
आदेश कर, आदेश कर, आदेश कर, आदेश कर.
रिमोट ठेव, रिमोट ठेव. रिमोट इथं ठेव, इथं ठेव रिमोट.
चला तर काय, आता आलो आम्ही घरी जुचंद्रवरनं. आणि याच्यात गेलो जुडिओला गेलो, जुडिओवरनं कोलबी आणली, मावळा घेऊन आलो. ही बघा आमची कोलबी मस्त आहे की शिजते आता ना. इकडं पिता बोंबीला आणि बागडा आहे फ्राय ना. आता मी चालू भजना, मला भजने प्रॅक्टिस आहे, कारण की उद्याला आम्हाला भजने वाढवलेला म्हणून आता प्रॅक्टिस आहे, प्रॅक्टिस चाललो जरासा. त्या पण तुम्हाला दाखवतो नंतर गेलो का वरती नाही या. चला आता नंतर भेटू आपण भजनावर गेल्यावर. टेरेस प्रॅक्टिस आहे, चालू टेरेस. चला तर हाय गाईज, आता आम्ही चाललो भिवंडीला. आता काल जुचंद्रला गेलो, दोन्ही ब्लॉग एकत्रच करू आपण. आज जुचंद्रला, काल जुचंद्रला गेलो, आज चालले अजून आदुरकीला भाऊबीज घेऊन. तो काम पण आहे म्हणून चालले आम्ही सगळीजणं. चला आता हे बघा, मी बघा भाऊबीज बघतोय, साडी बघतोय आणि आमचा विया तिकडे खेळतोय आणि मी चालले बघा नव्या. हा मग कसा करताय वलखाची? चल मग बघू. या आम्ही निघले हो. नव्या आम्ही सगळी चालव्या. हाय चला आधी बघा आमची रिक्षा, पाणी बघा, फुल पाणी. चला आम्ही निघलो सगळी जण. बघा आईली बघा सगळी गँग. हे बघा आमचा वियांश बी आयला. छत्री घेतले का? चला आता आई बघा आईली सगळी. आता चाललो आम्ही. काय चालू काय?
बाहेर चाल.
भिवंडी बघा, एक कप पाणी पर्यंत भरपूर पाणी बघा.
समुद्रांची चालले मग मी.
आम्ही बघा
तो बघ इकडं माझं.
सकाळी जायले भिवंडीला या करा बसीना बोटीन कसा करा, म्हणजे बसची डायरेक्ट बोटीन जातील. आता एकच पर्याय लेवल आता.
पाणी बघ, खरोखर असं वाटते का बोटीच चालले हो.
उद्या पाणी तू
ही माखन.
सोबत हो, गाड्या घुसतो डायरेक्ट. बाबा या काय इकडे दे, इकडे. बाबा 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 अर्धी गाडी तुले.
टेम्पोवाल्याच्या
घेतला आम्ही दुकान.
कंचा दिसते कमेंटमध्ये सांगा चांगला. घे घाल. एक मस्तपैकी.
हा आहे.
शुभ डिझायनर स्टुडिओ, शुभ साडी सेंटर, मस्त दुकान आहे, एक नंबर. कोणाला लागल्या साड्या नक्की व्हिजिट करा.
हा, खोल ना, खोलायचे असेल तर.
कल्याणी रेसिडेन्सी, शॉप नंबर 3, नियर भीमेश्वर मंदिर ॲड्रेस आहे. कोणाला लागला ना तर नक्की जा. नाही बाबा, मग साडी भारी आहे बघा, एकदा व्हिजिट करा जाऊन. शुभ साडी सेंटर दुकानाचं नाव आहे.
साडी घेतली नाही काय ठेवली?
हा बघा ब्लाऊज पीस.
जाऊ का बाहेर?
जा तू बाहेर. चला, आता आम्ही पोचलो गीताच्या त्या इथं काय बसलोय आम्ही. चला, आता पोचलो. आम्ही गेलो शुभ साडी सेंटरमध्ये, साडी घ्यायला गेलतो. एक एक साडी घेऊन आलो. शुभ साडी सेंटर मस्त साड्या असतात, तेव्हा व्हिजिट करून बघा तिकडं, मस्त साड्या, एकदम भारी. हे बघा, हे बघा, याची मस्ती बघा.
फोटो करायला ईश्वर. अजून व्हिडिओ चालूच करून.